Hey guys, welcome to my new vlog. तर आजची जी रॅली होती ती आपण समाप्त झालेली आहे आणि मी आलेलो आहो नांदेडचे बेस्ट किल्ला नंदगिरी किल्ला. जसे तुम्ही बघू शकता तिथे आल्यानंतर फ्रंटला आपल्याला हे दिसते आणि त्याच्यानंतर महाद्वार आपण त्यानंतर मध्ये आल्याच्या नंतर आपल्याला ते एक लकी ड्रॉ म्हणून इथं ठेवलेला आहे, जे आपल्याला भाऊ थोडक्यात सांगतील. दादा, हे जे लकी ड्रॉ आहे ते कशा कसं कसं आहे वगैरे आपल्याला थोडंसं माहिती द्या.
सर सांगतात.
अ, आज अ, नांदेडच्या नंदगिरी किल्ल्यावर शस्त्र प्रदर्शन आहे आणि यावेळेस एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीमध्ये शस्त्र प्रदर्शन होणार आहे. तर यावेळेस आम्ही नवीन मोहीम सुरू केली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे असे कुपन देत आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही पाठीमागं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि दररोज दहा आम्ही लकी कॉन्टेस्ट ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दहा जण सिलेक्ट करणार आहोत आणि त्यांना आम्ही गिफ्ट देणार आहोत.
ओके ओके तर हे जे आपल्याला बघू शकता आपण, तुम्ही जर याच्यावर आपला नंदगिरी किल्ल्याचं एक लोगो आपल्याला दिलेला आहे आणि यावर आपला याच्यावर मी माझं नाव टाकणार आहे आणि याच्यावर आपला कॉन्टॅक्ट आणि दररोजचे दहा लकी विनर आप इथं निवडला जाणार आहेत. आणि तिथे जिथे आपला बॉक्स दिसत आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला नाव वगैरे लिहून त्या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर मी फर्स्ट इथं आपलं नाव वगैरे फिलअप करतो. ओके,
सर, हे त्या बॉक्समध्ये.
बॉक्सच्या याच्यावर मी नाव वगैरे लिहिलेलं आहे आणि आपल्याला नंतर या चिठ्ठीला या बॉक्समध्ये टाकायचे आहे आणि याच्यावर आपला कॉन्टॅक्ट वगैरे दिला आहे, जेणेकरून आपल्याला नंतर हे आपण जेव्हा हे करतील, काढतील वगैरे निवडून, ते आपल्याला दहा जण आपल्याला याच्यावर आपला कॉन्टॅक्ट लिहिला, त्या याच्यावर आपला संपर्क करतील किल्ल्यावर करे. आणि जसंही आपण किल्ल्यामध्ये आल्यानंतर आपल्याला जे माहिती फलक फलक दिसत असेल याच्यावर तुम्हाला बघू शकता, पुढील माहिती तुम्हाला आपले किल्ल्याचे किल्लेदार देतील. हे गाईस, तर आपल्यासोबत भाऊ आहेत जे की आपल्याला या किल्ल्याबद्दल सर्व माहिती देतील. भाऊ, आपले नाव वगैरे सांगा.
नमस्कार, मी सत्यव्रत सुरावार, नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार.
नमस्कार, मी प्रदीप प्रकाशराव टाक, नंदगिरी किल्ल्याचा किल्लेदार.
नमस्कार, मी गजानन डोके, नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार.
धन्यवाद दादा. आपल्याला जे मागे आपल्याला जे दिसत आहे फलक, त्याच्यावर आपल्याला थोडीशी माहिती द्या, जेणेकरून इथे आपल्याला जे व्हिडिओचे बघणार आहेत त्यांना याच्यातून काही माहिती भेटेल आणि ते इथं आल्यावर प्रत्यक्ष ते अनुभव पण घेतील आणि तुमच्या बोलण्यावरून त्यांनी थोडंसं हे पण होतील.
बिलकुल बिलकुल. आज आपण आलो आहोत नंदगिरी किल्ल्यावर. नंदगिरी किल्ला हे नंदगिरी किल्ल्याचं पुरं मॅप आहे. या मॅपमध्ये तुम्हाला दिसेल की बाबा टोटल नंदगिरी किल्ल्यावर आठ बुरुज आहेत. आठ बुरुज टोटल नंदगिरी किल्ल्यावर. बुरुज क्रमांक चार हे आहे छत्री बुरुज. आणि इथे तुम्हाला बघायला भेटेल हे आपल्याला किल्ल्याला नंदगिरी किल्ल्यावर भुयारी मार्ग सुद्धा आहे. आणि हे जे आहे तुम्हाला निजामकालीन वॉटर फिल्टर प्लांट आहे, जे की त्या काळात जर्मन टेक्नॉलॉजीचं आहे, हे बी तुम्हाला बघायला भेटेल. आणि किल्ल्यावर आक-, आकर्षण आहे तोफ, जे की बांगडी तोफ आहे निजामकालीन, त्याच्यावर स्टॅम्प वगैरे आहे. किल्ल्यावर आकर्षण तोफ आहे. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. हे किल्ल्यावर फाउंटेन आहे. आणि इकडल्या तीन नंबरच्या बुरुजवर तुम्हाला निजामकालीन कारंजा मिळे-, बघायला मिळेल.
किल्ल्यावर आणि भरपूर आहे बघायसारखं. चला तर आपण किल्ला बघूया. आम्ही नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार. तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी आमची पहिली मोहीम झाली किल्ल्यावर, रविवारी सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत. मग हळूहळू करत आमचे साठ किल्लेदार तयार झाले आणि ही मोहीम आमचे मार्गदर्शक किल्ल्याचे सरसेनापती सूरज गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही आमची मोहीम सुरू झाली. आणि आज तुम्ही दीड वर्ष झाले या किल्ल्याला मोहीमला, तर किल्ल्याचं पुरं कायापलट करण्यात आलेलं आहे. किल्ल्यावर तुम्हाला भरपूर गोष्टी बघायला मिळतील आणि तुम्हाला आता आजपासून आज उद्या परवा एक फेब्रुवारी दिनांक दोन तीन चार ऐतिहासिक ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन किल्ल्यावर तुम्हाला बघायला भेटेल. शिवकालीन शस्त्र आहे जे की चारशे पाचशे वर्षाखालचे आहेत. साडे जवळपास साडेतीनशे शस्त्र इथं आणलेले आहेत. तर तुम्ही हे शस्त्र बिल बिलकुल बघू शकतो इथं येऊन तुम्ही किल्ल्यावर. आणि हे फक्त चार दिवस आहे. तर मी सर्व नांदेडवासियांना, रहिवासियांना, शाळेतील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मी सूचित करतो की त्यांनी अवश्य नंदगिरी किल्ल्यावर भेट द्यावी.
आपल्या नांदेड शहरामध्ये नंदगिरी किल्ला येथे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवकालीन व पुरातन शस्त्राचे प्रदर्शन उद्घाटन समारंभ ठेवलेला आहे. हा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला नंदीग्राम संगीत सभा नांदेड सदर नंदगिरीच्या बुरुजावरून प्रेरक देशभक्तीपर समूह गीताचा अनोखा आविष्कार हे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. दिनांक एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे जे कार्यक्रम नंदगिरी किल्ल्यावर होणार आहेत ते या स्टेजवर होत आहेत, आपण बघू शकता. आणि हा समोर फाउंटेन आहे, सुंदर प्रकारे बघा असं पाणी पडत आहे इथे. आणि समोर असा बैठक नियोजन लावलेलं आहे, आपण पाहू शकता. ही तोफ कलाल बांगडी तोफ या तोफेचं नाव आहे. ही एकाला एक अटॅच करून अशी ही तोफ संपूर्ण तोफ ही बनलेली आहे, ही पाहू शकता आपण. हे एकाला एक असे जॉईंट करून ही तोफ बनलेली आहे.
हे जे दिसत आहेत ते तेच आहेत का?
जो हा हे कलाल बांगडी तोफ याचं नाव आहे.
पुरातत्व काळातील हे दगड इथे वरी आणून ठेवण्यात आलेले आहेत. हे एक शिवकालीन दगड आहे. इथे खूप रोमांचक आणि खूप नदीच्या काठी हा असलेला नंदगिरी किल्ला.
किल्ल्याच्या ह्या दिशेला छत्री बुरुजाकडे जाण्याचा रस्ता आहे. या जाणार आहे किल्ल्याकडे या दिशेला आपण पाहू शकता. ही नंदगिरी किल्ल्यावर हे छत्री बुरुज आहे. ह्या बुरुजावर छत्री असल्यामुळे ह्या बुरुजाचं नाव छत्री बुरुज आहे. ही ऐतिहासिक छत्री आहे. ह्या छत्री बुरुजावरून आपण इकडे पाहू शकता, इथून हे अशा प्रकारे व्ह्यू दिसत आहे. नावघाट ब्रिज, किल्ल्याच्या बॅक साईडला ही गोदावरी नदी आहे आलेला आहे. दिनांक तीन फेब्रुवारी शिवव्याख्याते मान्य श्री प्रशांत देशमुख यांचे व्याख्यान हे कार्यक्रम नंदगिरी किल्ल्यावर ठेवलेला आहे. तरी सर्व नांदेडकर वासियांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार बनावा.